नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि आज आपण खूप सुंदर अशी एक नथ बनवत आहोत. लोटसची वेगळी डिझाईन आहे, युनिक आहे आणि पटकन होणारी आहे, खूप सोप्या पद्धतीने आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर हे बघा, येथे बघा, मी हे 3 कुंदन जे आहे तर ते तिन्ही एकत्र करून एक फ्लावर तयार केलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही हे असा एक स्टोन देखील यूज करू शकता, परंतु मी इथे हा वापरत नाहीये. तर हे जे आपलं 3 स्टोनचं एक फ्लावर बनवलेलं आहे तर ते यूज करते. आणि हे कसं बनवायचं तर याचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे चॅनलवरती. फक्त 0.5 गेजच्या तारेमध्ये हे तिन्ही कुंदन आपल्याला ओवून घ्यायचे आहेत आणि ट्रायंगलमध्ये घ्यायचे आणि त्याच्यानंतर याला आपल्याला पीळ मारायचंय, म्हणजे व्यवस्थित हे असं फ्लावर तयार होतं. त्याच्यानंतर हे एक लोटस घेतलेलं आहे, हे पिंक कलरचं आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा असे काही लॉरियल्स आहेत, तर हे लॉरियल्स घ्यायचे आहेत. हे 0 mm चे हे बीड्स आहेत, म्हणजे हे मोती आहेत या लॉरियलला यूज केलेले. त्याच्यानंतर 18 गेजची तार आहे, तर ही 20 सेंटीमीटर एवढी तार आहे. आणि हे 0.3 गेजची तार रॅपिंगसाठी, याच्याऐवजी तुम्ही 30 गेजच्या तारेचा देखील यूज करू शकता. तर चला बनवायला सुरुवात करूया. हे कटर घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण तार घेऊया. 0.3 गेजची तार घ्यायची आहे आपल्याला रॅपिंगसाठी. थोडीशी जास्त तार घ्यायची, नंतर देखील जॉईन करू शकतो, परंतु ते तार टोचण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे भरपूर घ्यायची आहे तार. तर इथे बघू शकता क्वांटिटी मी तारेची केवढी घेतलेली आहे. 0.3 गेजची तार आहे, तर मी 60 ते 70 सेंटीमीटर एवढी घेतलेली आहे. तर बनवायला सुरुवात करूया. तर येथे ही 18 गेजची तार घेतली आहे आणि त्याला सगळ्यात आधी आपल्याला राऊंड बनवून घ्यायचं आहे. राऊंड बनवायची पद्धत बघू शकताय. येथे मी तार पकडलेले आहे आणि हा राऊंड नोज प्लायर आहे तर तो इथे ठेवलेला आहे आणि व्यवस्थित याला घट्ट पकडलेला आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने याला थोडासा मी राऊंड करून घेतला, हाफ राऊंड झालाय. त्याच्यानंतर मी सुरुवातीला पकडा अशी पकडली होती, हात माझा हा जो हात आहे तर हा सरळ होता असा. आता हात हा उलटा करायचा आहे अशा पद्धतीने आणि हे पकडायचं आणि फक्त आपल्याला ही तार जी आहे तर ही तार अशा पद्धतीने खाली ओढून न्यायची आहे. आपल्याला हा प्लायर आहे तर तो आपल्याला मुडपायचा नाहीये. हे टाकल्यानंतर हे बघा मी फक्त तार अशी खालच्या साईडला मुडपली, त्याच्यामुळे येथे छान असा राऊंड तयार झालेला आहे. तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने शिकवलेला आहे, फिनिशिंग त्याचं परफेक्ट आहे. आणि याला थोडासा आपल्याला आता नथेचा आकार देऊन घ्यायचा आहे राऊंड मधून.
तर हे बघा, अशा पद्धतीने याला नथीचा आकार दिला आणि आता सुरुवातीला आपल्याला 0.3 गेजची तार आहे तर ती व्यवस्थित याला रॅप करून घ्यायची आहे. 5 ते 7 वेळेस मी याला रॅप करून घेतलं आणि ही एक्स्ट्राची जे टोक आहे तर हे आपण कट करू शकतो किंवा येथेच आपण आपल्या नथीमध्ये ॲडजस्ट करत जाऊ शकतो. म्हणजे नथीच्या डिझाईनमध्ये व्यवस्थित झाकून देखील जाईल आणि याचं फिटिंग जे आहे तर ते एकदम परफेक्ट देखील होईल. त्याच्यामुळे तर आपल्या नाकाला आधी आपण हे लावून बघायचं, जे बिगिनर्स आहेत तर त्यांनी आपल्या नाकाला व्यवस्थित आधी लावून बघायचं, म्हणजे अंदाज येईल पुढची बाजू कोणती आहे. तर पुढची बाजू कुठली आहे तर त्या बाजूला आपल्याला डिझाईन करायची आहे. शक्यतो जेव्हा तुम्ही हा राऊंड जो आहे तर तो त्याचं तोंड आपल्या लेफ्ट साईडला जर असेल तर हे आपल्या नाकाच्या फ्रंट बाजूचं असते. आपला हात जो आहे तर हाताच्या लेफ्ट साईडची जी बाजू आहे याचं तोंड आहे तर हे लेफ्ट साईडला आलं तर ही बाजू फ्रंट आहे आपल्या नाकाची आणि हे असं आलं तर ही बाजू उलटी आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे डिझाईन करायची नाहीये, ह्याचं तोंड आपल्याला इकडे करायचं आहे लेफ्ट साईडला, आपल्या स्वतःच्या लेफ्ट साईडला पाहिजे ते. तर चला बनवायला सुरुवात करूया. येथे हे फ्लावर ठेवून घेते. डायरेक्ट आपण लॉरियल्स यूज करू शकतो, परंतु येथे हे जे आहे तर हे दिसतं थोडंसं राऊंड, त्याच्यामुळे आपल्याला इथं वेगळा लुक द्यायचा आहे, म्हणून हे जे आहे तर हे इथे व्यवस्थित मी ठेवते आणि त्याच्यानंतर ना पॅक करायला घेते. तर येथे हे व्यवस्थित ठेवून घेतलं आणि आता हे पॅक करून घेऊया. पहिला जो स्टोन आहे तर तो व्यवस्थित जो आपण राऊंड करून घेतलेला आहे तर त्याच्यावरती ठेवायचा आहे. हे बघा, याला आणखी 2 वेळेस मी रॅप करून घेते. एकदम छोटीशी आपण नथ बनवतोय, ती पण आकर्षक, जास्त मोठी आपल्याला नथ नको आहे. तर ही आपल्या नवरीला पाहिजे आणि हळदीसाठी पाहिजे ही नथ, त्याच्यामुळे आपण छान बनवतोय. तर हे बघा, अशा पद्धतीने वरचा जो कुंदन आहे तर तो त्याला मी व्यवस्थित पॅक करून घेतलाय आणि आता खालचा कुंदन पॅक करून घेते. जे दोन्ही कुंदन आहेत तर ते व्यवस्थित पॅक करून घेते. आपल्याला डिझाईन बनवताना येथे या दोन्ही बोटांमध्ये व्यवस्थित पकडायचं आहे आणि मग पॅक करायचे आहे डिझाईन. फिटिंग एकदम व्यवस्थित येईल, त्याच्यामुळे मी व्हिडिओ जास्त स्किप करत नाहीये. व्हिडिओ माझे थोडेसे मोठे असतात, परंतु का तर एकही पॉईंट तुमच्याकडून सुटू नये म्हणून जसं मी बनवते अगदी तसंच टाकते, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडेसे मोठे होतात, परंतु समोरच्याला एकदम परफेक्ट समजतं की बाबा आपण कशी तार घेतली, कुठून काढली. जर मी व्हिडिओ स्किप केला आणि तुम्हाला जर सांगितलं तर हे अशा पद्धतीने बनवा तर ते तुम्हाला शक्य नाहीये. त्याच्यामुळे होता होईल तेवढं मी एकही पॉईंट मिस व्हायचा चान्स देत नाही. तुम्ही हे बघितलं की तुम्हाला ही नथ आलीच पाहिजे. साहित्य सुरुवातीला दाखवलेलं आहे. तर ही येथे बघा कुंदनला वेज असतात, तर त्या कुंदनच्या वेजांमधून तार काढून पॅक करून घेते. तर आणखी 4 ते 5 वेळेस याला व्यवस्थित पॅक करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये काही लॉरियल्स टाकून घेऊया. तर डायरेक्ट आपल्याला या तारेमधून लॉरियल्स टाकायचे आहेत, 18 गेजच्या तारेतून टाकायचे नाहीयेत. 0.3 गेजच्या तारेतून आपल्याला लॉरियल्स टाकून घ्यायचे आहेत. 10 ते 15 आपल्याला लॉरियल्स टाकून घ्यायचे आहेत. तर हे व्यवस्थित टाकून घेते. तर येथे बघा लॉरियल्स ओवून घेतलेले आहेत आणि आता मी खालच्या साईडला व्यवस्थित बोट पकडते आणि अशा पद्धतीने राऊंड बनवून घेते या लॉरियल्सला. एकदम फिटिंगमध्ये आपल्याला हे लॉरियल्स ओवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला दोन्ही बोटांमध्ये पकडायचं आहे आणि याला रॅप करून घ्यायचं आहे. तर बघा 3 वेळेस याला मी रॅप करून घेतलेला आहे आणि चौथा जो राऊंड आहे तर तो आपल्याला फक्त खालच्या साईडनी 2 वेळेस रॅप करून घ्यायचं. आणि आता जी पाठीमागची बाजू येणार आहे तर त्या बाजूला आपल्याला बोट ठेवायचं आहे आणि सगळे लॉरियल्स पुढे येऊन येथे हे लॉरियल्स फिक्स करायचे आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने याला रॅप करत जायचं आहे. तर हे बघा म्हणजे लॉरियल्स जे आहेत तर ते व्यवस्थित इथे फिक्स होतील. तर हे लॉरियल्स येथे फिक्स झाले आणि आता आपल्याला लोटस टाकायचा आहे. लोटस आपण 18 गेजच्या तारेतून देखील टाकू शकतो आणि 0.3 गेजच्या तारेमधून देखील टाकू शकतो. तर येथे मी 18 गेजच्या तारेतून टाकलेला आहे. तर हे बघा आणि आता आपण लोटस येथे पॅक करून घेऊया. हे बघा मी लोटस टाकला आणि ही जी तार आहे तर ही तार खालच्या साईडला घेतली, खालच्या साईडला 2 वेळेस रॅप करून घेतलं आणि आता आपण लोटसच्या वेजामधून 18 गेजच्या तारेला पॅक करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित याला पॅक करून घेते.
खूप छान डिझाईन आहे, तर नक्की तुम्हाला आवडेल आणि अतिशय सोपी आहे बनवायला देखील. हे लोटस जे आहे तर त्याला वेज फक्त वरती आणि खालती असतात, साईडला वेज नसतात. आपण दुसरं कोणतं फ्लावर घेतलं तर त्याला साईडला इकडे देखील असे वेज येतात, परंतु याला वरती आणि खालतीच येतं, त्याच्यामुळे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे लोटस. आणि शक्यतो 18 गेजच्या तारेतूनच लोटस काढावा, एकदम व्यवस्थित पॅक होतो त्याच्यामुळे. तर हे बघा, आणखी आता इथे मी डबल राऊंड करून घेतला आणि व्यवस्थित आपला लोटस फिक्स झाला. आता आपण वरती जेवढे लॉरेल्स टाकले आहेत त्याच्यापेक्षा 5 ते 6 लॉरेल्स खाली एक्स्ट्रा टाकणार आहोत. तर याच्यामध्ये लॉरेल्स टाकून घेऊया. खूप युनिक आणि अतिशय सोपी डिझाईन आहे, तर नक्की बनवा आणि ट्रेंडिंगला देखील आहे ही डिझाईन. तर येथे वरती जसं आपण रॅप केलं होतं तसंच इथं खाली देखील केलेलं आहे, तर तुम्हाला दाखवते मी काढून. तर हे बघा, असे आपण इथे लॉरेल्स टाकून घेतले आणि अशा पद्धतीने याला आपल्याला राऊंड करायचं आहे. तर इथे 3 वेळेस मी राऊंड केलाय आणि ही राऊंड वरच्या साईडला ओढून घेतला, म्हणजे एकदम व्यवस्थित फिटिंग येईल त्याच्यामुळे. आणि आता आपण येथे याला व्यवस्थित पॅक करून घेऊया. याला आपल्याला लूज सोडायचं नाही, जर आपण लूज सोडलं तर हे नंतर आपल्याला त्रास करेल, त्याच्यामुळे याला आपल्याला लूज सोडायचं नाहीये. तर हे बघा, लगेच आपल्याला अशा पद्धतीने रॅप करून घ्यायचं आहे. खालच्या साईडला आपल्याला अशा पद्धतीने बोट ठेवायचं आहे. तर हे बघा, खालच्या साईडला इथे तुम्हाला दिसत असेल लॉरियल्स कसे मी ॲडजस्ट केलेले आहेत, तर तसंच आपल्याला इथे हे लॉरियल्स असे ॲडजस्ट करायचे आणि इथे बोट ठेवायचं आणि एकदम व्यवस्थित हे रॅप करून घ्यायचे, म्हणजे नथ घातल्यानंतर देखील त्याचा त्रास होणार नाही आणि जे लॉरियल्स आहे तर त्याचा गुच्छा एकदम समोर दिसेल देखील छान, पाठीमागच्या साईडला दिसणार देखील नाहीये, ते वेस्ट होतील लॉरियल्स. त्याच्यामुळे असे आपल्याला ही आयडिया करायची आहे. तर इथे बघा, खूप सुंदर ही नथ दिसत आहे. तर येथे एकदम शेवटी आपण येथे मोती अटॅच करूया, म्हणजे फिनिशिंग एकदम परफेक्ट येईल, त्याचं दिसायला देखील आकर्षक दिसेल. येथे मी 4 mmचा एक मोती घेतलेला आहे आणि तो मोती डायरेक्ट मी याच्यामध्ये टाकलेला आहे. तर इथे बघू शकता याचं फिनिशिंग कसं दिसत आहे, एकदम छान दिसत आहे त्याच्यामुळे. आणि आता हा मोती इकडे घेऊया आणि सगळ्यात शेवटी ही जी तार आहे तर ती व्यवस्थित थोडी थोडीशी रॅप करून घेऊया. 5 ते 7 वेळेस त्याला रॅप करून घ्यायचं आहे एकदम फिटिंगमध्ये. आणि आता आपल्याला याला नथीचा आकार देत राऊंड बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही नथ तयार झालेली आहे. एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करायची आणि याला थोडासा हाताने टक करायचं किंवा चिमट्याने करू शकता, हाताने करू शकता. याला थोडासा आपण राऊंड बनवून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकताय नथ कशी तयार झालेली आहे. आणि एकदम शेवटी आपल्याला याला राऊंड बनवून घ्यायचा आहे. तर ही तार मी 10 सेंटीमीटर एवढी घेतलेली होती आणि ती एकदम परफेक्ट बसलेली आहे. तर ते आपल्याला कुठेही कट करावं लागली नाही किंवा कमी पडलेली नाही, एकदम परफेक्ट तार झालेली आहे 10 सेंटीमीटर. जर बिगिनर्स असाल तर तुम्ही जास्त घ्या, थोडीशी नंतर कमी पडू शकते. आणि त्या तारेला आपण काहीच ॲडजस्ट करू शकत नाही. 18 गेजच्या तारेला 0.3 गेजची जर तार कमी पडले तर त्याला आपण ॲडजस्ट करू शकतो, परंतु 18 गेजच्या तारेला आपण ॲडजस्ट करू शकत नाही. तर बघू शकता अतिशय सुंदर ही नथ दिसत आहे. तर कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितला त्यामुळे. आणि तुम्ही बनवलेले फोटोज माझ्यासोबत शेअर करा 9623922836 या नंबरवरती.